कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. आज सकाळी सुद्धा पावसाची रिपरिप सुरू असून जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे भातशेतीचं मोठं नुकसान झालंय. पावसाने मागील 15 दिवस दडी मारल्याने भातशेती जोम धरत होती. त्यापूर्वी जवळपास 1.5 महिना जिल्ह्यात पावसाने थैमान घातल्याने भातशेतीचं नुकसान झालं होतं. काल रात्रीपासून सुरू झालेल्या पावसाने कुडाळ, पावशी, वेताळ बांबर्डे, ओरस येथे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तर वेताळ बांबर्डे गावातील मुस्लिमवाडी पुलावर पाणी आल्याने लोकांचा महामार्गाशी येणारा संपर्क तुटलाय. तसेच सह्याद्री पट्ट्यात आणि माणगाव खोऱ्यात मुसळधार पाऊस होत असल्याने भंगसाळ, हातेरी, पिठढवळ या नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे.
काल संध्याकाळी 6 नंतर पाऊस चालू झाला आहे. तो सबंध रात्र पाऊस लागत आहे आणि पाऊस लागून संपूर्ण पाणी भरलेलं आहे. ही पूरस्थिती दिसत आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा पाऊस लागला तेव्हा सर्व शेती खरडून गेली. आता थोडीशी होती तेव्हा आता या पाण्यामुळे तीव्र नाहीशी होणार. भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान होऊन जाणार संपूर्ण.
कुठे कुठे पाणी आलंय जास्त सांगू शकाल? तुमच्या कुठल्या भागात पाणी आलेलं आहे?
त्या रस्त्याच्या त्या पलीकडे यायला जायला बंद झालेला आहे रस्ता आणि इकडे ह्या बाजूला संपूर्ण पाणी भरलं आहे. ती बघा परिस्थिती दिसते संपूर्ण. नाही, अचानक पाऊस लागल्यामुळे आता प्रशासन काय, आता सकाळ झाली, आता येतील, आता तलाठी येतील किंवा ग्रामसेवक येतील, येऊन आता चौकशी वगैरे करतील, ते सहकार्य करतील. पण तरी पण हे पावसाचा कसं आहे, अचानक पाऊस लागल्यामुळे काय लोकांना पुढे पाऊल टाकायला मिळत नाही. अचानक रात्रभर पाऊस लागतो तर सकाळी उठून बघितलं तर पाणी भरलेलं असतो. त्याच्यामुळे लोक करणार काय आणि अधिकारी व काय करणार, तेव्हा त्यांची सुट्टी झालेली असते. ते बिचारे येऊन तरी या करतात, चौकशी करून जातात. तातडीची काय मदत असेल ते शासनाची पोच करतात ते.